त्यांची जी काही एक भावना होती जी त्यांनी वेळोवेळी मांडली गावागावामध्ये जाऊन मांडली खेड्यांवर जाऊन मांडली आता जयवर्धन हे काम पुढे नेतो आहे मला खूप आनंद आहे की आपल्या जळगाव शहरातील कलाकार या कार्यक्रमात सहभाग घेऊन एक वेगळं लाव आपल्या जळगाव सांस्कृतिक ऐतिहासिक हे सगळे विषय महाराष्ट्रात चालत असतात एक मोठा स्थान निर्माण करते छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आपली जळगावची कलावंत आज नाटक आपलं आपलं आज जळगाव शहरातील नागरिक आणि त्यांच्यावर या शहरावर प्रेम करणारे सगळे आपले लोक मी या एकोणीस तारखेला शिवजयंती आहे आणि तो एक चांगला दिवस आपल्या भारताच्या तीनशे पासष्ट दिवसातला एक चांगला ऐतिहासिक दिवस नेहमी आपण सगळे मिळून साजरा करतो त्यानिमित्तानेच कोकण महोत्सवामध्ये जळगाव शहरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कलाकार एकत्रित येऊन जाणता राजाचा हा प्रवास किंवा हे नाटक महानाट्य मुंबईसारख्या आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीच्या हेडक्वॉर्टरमध्ये त्याला लागूनच असलेल्या पालघर ह्या जिल्ह्यात जाऊन कोकण महोत्सवात सामील होणार आहे आणि चार दिवस सगळे कलाकार मिळून आपलं तिथे कला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ला अर्पण करणार आहेत आनंद आहे जळगावकर म्हणून माझ्यासोबत महापौर आहेत उपमहापौर आहेत माजी महापौर आहेत जनता बँकेचे माझी चेअरमन आहेत आजचे चेअरमन आहेत नागरिक आहेत आणि आम्हाला स्वतःला एक खूप मोठा आनंद होत आहे पहिलं या शहराच्या बाहेर पडून आपण एक किल्ला आता सर करायला पालघरला पोहोचतोय त्याच्यानंतर ह्या सगळ्या कलाकारांनी मिळून दादरला कार्यक्रम होणार आहे पुण्याला जाणार आहे तर एक, -एक किल्ला सर करत आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी आपल्या जळगावच्या कार्यकर्त्यांचं कलाकारांचं हे महानाट्य सादर होत राहावं ते होण्यासाठी जे काही सहकार्य आपल्या या सगळ्या लोकांना सहकाऱ्यांना किंवा संस्थेला लागणार असेल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि खूप मनापासून वाटतं की आपलं जळगावचं नाव असंच सगळीकडे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या लोकांनी गाजवावं आणि आपली मान उंच करावी आणि पण पाय सगळ्यांनी जमिनीवर ठेवायचे जेणेकरून आपल्या जे काही आपण करतोय ते शाश्वत आणि नेहमीसाठी इतिहासाच्या आपल्या या सगळ्या कार्याची नोंद होत राहील परत एकदा मी हे सगळं सुरू आपल्या इथले दादा नेवे जे आज आपल्यात नाही आहे पण त्यांनी जे बीज रोवलं आहे त्याला जयवर्धन आणि त्याचे सहकारी एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांना सगळ्यांनी या अशा कार्यक्रमांसाठी संपूर्णपणे खांद्याला खांद्या लावून त्यांना सहकार्य केलं पाहिजे सगळ्यांचं मी परत अभिनंदन करतो शंभर टक्के खात्री आहे की हे महानाट्य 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 म्हणूनच जळगावचे कलाकार सादर करतील आणि विजयी होऊन परत येतील परत एकदा माझ्यातर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो शहराच्या वतीने देतो माझ्या वतीने देतो जिल्ह्याच्या वतीने देतो तुम्ही पुढे राहा आम्ही तुमच्या सोबत आहोत सांगायला आनंद होतो आणि आज जळगावच्या मानामध्ये आपण एक शिर्पेचा नवा तुरा आपण याच्यामध्ये रोवतोय राजा रैतेचा हे महानाट्य जळगावच्या दीडशे स्थानिक कलावंतांना घेऊन आम्ही हे पालघर येथे शिरगाव बीच इथं आम्ही जात आहोत अठरा ते बावीस फेब्रुवारी रोजी हे पाच दिवस पाच प्रयोग या आपल्या राजा रयतेच्या महानाट्याचे तिथं होणार आहेत माझ्यासोबत आहेत आपल्या या महानाट्याचे दिग्दर्शक हास्य पे हेमंत पाटील यांनी या सगळ्या दिडशे कलाकारांना कलावंतांना तयार केलं आणि ज्या स्थानिक कलावंतांना ज्यांना या महानाट्यामध्ये भाग घेण्याची आवड होती ज्यांना ॲक्टिंग करायची इच्छा होती पण काही वाव मिळत नव्हता अशा सगळ्या लोकांना आपण शिवरत्नाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म दिला आणि हेमंत सरांच्या दिग्दर्शनामध्ये ही सगळी लोकं तयार झालीत आणि आज खऱ्या अर्थाने उद्यापासून या शिवपर्वाला या शिवजयंतीला सुरुवात होते तर खऱ्या अर्थाने शिव शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक शिवजन्म ते शिवराज्याभिषेक असं जे दोन तास दहा मिनिटांचं आपलं जे महानाट्य आहे याचा संपूर्ण थरार पालघरमध्ये आपण सादर करणार आहोत